मुळामध्ये हा मोर्चा हा एल्गार मेळावा ओबीसी समाजाचा आहे ज्या ओबीसीला आत्ता वाटतं की आपलं जे आजपर आरक्षण आजपर्यंत दिलं गेलेलं आहे त्या आरक्षणाला कुठंतरी धक्का पोचतो आहे आपलं आरक्षण कमी करून दुसऱ्याला आरक्षण दिलं जात आहे ही अस्वस्थता पाहता समता परिषदेने या एल्गार मेळाव्याचं आयोजन केलं ज्याचं नेतृत्व आदरणीय छगन भुजबळ साहेब करतात परवा दिवशी माझ्याकडं स्वतः सुभाष राऊत याचे आयोजक येऊन निमंत्रण देऊन गेलेत आणि कालही मला भुजबळ साहेबांचा सा स्वतः फोन आला होता आणि आजपर्यंत माझी भूमिका स्पष्ट राहिलेली आहे मी मराठा असेल धनगर असेल बंजारा असेल इतर छोट्या छोट्या ज्या जाती असतील मुस्लिम आरक्षणाच्या बाबतीत असेल या सर्व आरक्षणाच्या लढाईत मी स्वतः उतरलेलं आहे आमचं म्हणणं कुणाला देऊ नका ही आमची भूमिका नाही आहे पण कुणाच्या ताटातलं घेऊन त्यांना द्या ही भूमिकेला आमचा विरोध आहे म्हणून मी स्वत या एल्गार मेळाव्याला उपस्थित राहणार आहे आपण काय आवाहन करणार ते आपण मी जे आव्हान करणार आहे तर भाषण होईपर्यंत जरा थांबावं आपण संभाजीराव त्यावेळेस संभाज मी सकळ बीड जिल्ह्यातल्या ओबीसी समाजाला विनंती करतोय की आपण सुद्धा या मेळाव्याला उपस्थित राहायला पाहिजे